आपण सर्वांचं दैवत सत्य गणपती आणि हर हर महादेव त्या पवित्र भूमीमध्ये आपण इथं बसलो. त्या दोन्ही देवस्थानला मी पहिला प्रथम नतमस्तक होतो आणि या येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं, सॉरी, विधानसभेच्या निमित्तानं अर्धापूर, मुदखेड आणि भोकर या तिन्ही मतदारसंघातल्या कार्यकर्त्यांची आयोजित बैठक या ठिकाणी घेण्याचं प्रयोजन ठरलं. आज आदिवासी दिन आहे. आपल्या सगळ्यांतर्फे या ठिकाणी आदिवासी भावांना मी या ठिकाणी त्यांचा सत्कार करतो. सत्कार केला आपण आणि अभिनंदन करतो त्यांचं. दुसरी गोष्ट, दरवर्षी येणारी आपली नागपंचमी, त्या नागपंचमीच्या निमित्तानं या ठिकाणी ज्या माता भगिनी आहेत त्यांना सुद्धा आणि आपल्याला सुद्धा या ठिकाणी शुभेच्छा देतो. त्या अनुषंगाने ही बैठक होत असताना या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय बी आर काका, तिथं उपस्थित असलेले माननीय सुनीलजी वानखेडे, गोविंद बाबा गोड, महिला अध्यक्ष आमच्या बशीमा बेगम, माननीय तोफिक इनामदार, कैलासजी गोडसे, मंचावर उपस्थित असलेले माननीय बाळासाहेबजी रावणगावकर, बाबूराव पाटील कोंडेकर, सुभाष पाटील किनारकर, दादाराव पाटील ढगे, माधव पाटील पोवळे, सुनील पाटील, संदीप देशमुख, डॉक्टर प्रल्हाद सोळंके, माननीय तोफिक इनामदार, रवींद्र धाटाळे, ॲडव्होकेट नितीन लोणे, सुभाष लोणे, जंगीलवाडी, ॲडव्होकेट संदीप देशमुख बारटकर, माननीय प्रकाशराव भोसीकर, ॲडव्होकेट जे पी पाटील, बालाजी गाडे, फिरोज पठाण, रणजित देशमुख, लक्ष्मण देवरे, करीम खान, राजबहादूर मुतावार, डॉक्टर उत्तमराव इंगळे, सुरेखाताई माळी, इथं उपस्थित असलेल्या सर्व महिला भगिनी, तिन्ही तालुक्याचे अध्यक्ष महिला भगिनी, सर्व महिला प्रतिनिधी, सर्व काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते आणि तिन्ही तालुक्यातून आलेले सर्व सरपंच, उपसरपंच, चेअरमन आणि काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते, उपस्थित मित्र, सॉरी आमचे प्रांत आमचे जे पी पाटील साहेब, नाव विसरलं जे पाटील, तिथे जमलेले सर्व पत्रकार, उपस्थित मित्रांचं आज या पंचमीच्या दिवशी आपल्या सर्वांचं मी स्वागत करतो. खरं म्हणजे ही बैठक येणाऱ्या विधानसभेच्या निमित्ताने या ठिकाणी आयोजित केली. पहिल्या प्रथम मागील ज्या काही लोकसभा निवडणूक झाल्या त्या निवडणुकीमध्ये आपण मला या भागाचा खासदार म्हणून निवडून दिलं, त्याबद्दल आपल्या सर्वांचे मी आभार मानतो. ती निवडणूक जे काही विजय प्राप्त झाला ते आपल्या सर्वांच्या आशीर्वादानं झाला या ठिकाणी मला सांगायचं. खरं म्हणजे काही लोकांना अनपेक्षित घडलं असं वाटलं. एवढ्या मोठ्या शक्तीच्या विरोधात ते खासदार होतील असं कोणालाही वाटलं नाही. पण लोकांचा कौल वेगळा होता. लोकांनी काँग्रेस पक्षाशी पाठिंबा देऊन काँग्रेस पक्षाच्या पाठीशी राहून आणि परंपरेनं हा काँग्रेसचा बालेकिल्ला आहे समजून या ठिकाणी मला खासदार दिले. झाले अनेक आरोप प्रत्यारोप झाले असतील. मागच्या काळात लोकसभा निवडणुकीमध्ये काही ठिकाणी मला जाता आलं, काही गावाला जाता आलं नाही. खरं म्हणजे साडेबाराशे गाव आहे आणि एक महिन्याचा कालावधी, तरी मी सर्वांची माफी मागतो. येणाऱ्या काळामध्ये प्रत्येक मतदारसंघामध्ये प्रत्येक गावाला या ठिकाणी भेट देण्याचा मी प्रयत्न करेन.
आता ही दुसरी लढाई आहे आपली, एक जिंकली आपण महाशक्तीच्या विरोधात आणि जनतेची. एक महाशक्ती, एक जनता. जिथं जनता जाईल तिथं कोणाचंही चालत नाही. हे उदाहरण कालच्या लोकसभेमध्ये आपण दाखवून दिलं. अनेकांना वाटलं वा हे काय टिकणार, पळून जातील, हे काय राहणार नाहीत, हे मॅनेज उमेदवार आहेत, असं सुभाष पाटील अनेकांनी म्हणलं आम्हाला, मॅनेज उमेदवार. मी त्या दिवशी सांगितलं, त्या दिवशी दंड ठोकून सांगितलं, हा मॅनेज उमेदवार नाही. लोकांनी साथ दिली, लोकांच्या आशीर्वादाने मला ह्या निवडणुकीमध्ये जिंकता आलं. झाले अनेक प्रयत्न झाले, पण काही साध्य झालं नाही. आज आता ही विधानसभा आहे. आताच अनेकांनी आपल्या मनात व्यक्त केलं की असं बघ, जसा आता लोकसभेमध्ये पायंडा पडला बदलाचा, तसा ह्या विधानसभेमध्ये बदल झाला पाहिजे, हा पायंडा या ठिकाणी. आत्ताच आमचे शेतकरी कवडे देशमुख पावडे साहेब त्यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. आणि खरी परिस्थिती आज राजकारणापायी काही लोक समोर एक, माघारी एक, घरात एक, हे असं राजकारण चाललेलं दिसतंय. आता आमच्या सगळ्या उमेदवारांनी शपथ घातली आणि आपण एका देवस्थान पुढे बोलतो, त्याच्या आशीर्वादाने आपण पुढे चालतो. सगळ्यांनी शपथ खाल्ली की पक्षाकडे मागणी करण्याचा अधिकार आहे, नाही अशातला भाग नाही, पण ज्या कोणा उमेदवाराला प्रतिनिधीला पक्ष ठरविल त्या ठिकाणी बाकीची एकमतानं या ठिकाणी पाठिंबा देऊन जागा निवडून आणणं ही तुमची आमची सगळ्यांची जबाबदारी. आज तुम्ही जाहीर केलं या ठिकाणी आम्ही की सगळे एक आहोत, त्याबद्दल जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीनं आपल्या सर्वांचं हार्दिक अभिनंदन.
बरोबर, निवडणूक म्हणल्यावर कोणाला उभा टाकू वाटत नाही, सर्वांना असेल नाही अशातला भाग नाही. उद्या पक्षश्रेष्ठी जे काही ठरविल, जे काही निकष लावतील त्यामध्ये त्याला आपण पात्र बसलं तर काही प्रश्नच नाही. पण एक मात्र आता त्या मतदारसंघामध्ये आपण बघितले काही नेते मंडळी इतर पक्षाची फिरत असताना लोक त्यांना मानत नाही, त्यांच्या विचाराला मानत नाही. आता याचा अधिकचा फायदा आपल्याला कुठल्या पद्धतीनं कशा पद्धतीनं घेता येईल हे आपल्याला या ठिकाणी ठरवावं लागेल. खरं म्हणजे आज तिन्ही तालुक्यातल्या मुदखेड, देगलूर आणि भोकर, अर्धा मुदखेड, अर्धापूर आणि भोकर या तिन्ही तालुक्यातली मंडळी इथं आहे. सगळ्यांना विनंती करतो की पहिल्या प्रथम अर्धापूर तालुक्यातली लोक किती आहेत त्यांनी हात वर करा.
करण बाबराव
हात हात
अर्धापूरचे आहे का बाबू?
बरोबर. त्याच्यानंतर
थांबा थांबा, भाषण होऊ द्या, भाषण होऊ द्या.
काय काय काय
तुम्ही तुम्ही नंतर विचार बसून बोला, तुम्ही नंतर बसून बोला.
काय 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 मागायचं? एक मिनिट, एक मिनिट. तीन महिने झाले, तीन महिने, एक वर्ष नाही, तीन महिने.
हो सर, मात्र आमच्या आदरणीय मनोज दादा समाजासाठी तुम्हाला हे
हा,
तुम्ही वरती
आरक्षण
एक मिनिट, एक मिनिट.
काहीच नाही
तो प्रश्न मी बोलतो तुम्हाला.
सर तुम्ही
मी मी निवडून आल्या आल्या पहिल्या प्रथम त्या ठिकाणी जरांगे पाटलाला औरंगाबादला जाऊन समर्थन दिलं.
हो
ते समर्थन
एक एक मिनिट. त्याच्यानंतर दिल्लीला गेलो, मी असेल, आष्टीकर साहेब असतील, आमचे काळे आमदार असतील, दुसरे एक दोन होते, आम्ही जाऊन बंडू यादव होते, आम्ही सगळ्यांनी राष्ट्रपतीला निवेदन दिलं.
आम्ही आम्ही तुमच्या सोबत आहे सर.
साहेब, विरोधी
आहे मी, आम्ही तुमच्या सोबत आहोत.
तुम्हाला आम्ही आम्ही तुम्हाला
साहेब, विरोधी पक्षाने जर तुम्हाला आरक्षणासाठी पाठिंबा मागला, तुम्ही देणार की?
मागितला, तुम्ही देणार का साहेब? तुम्ही फक्त थेट
तुम्ही पाठिंबा देणार की?
कुठं मी त्या आरक्षणाच्या पाठीमागे जरांगे पाटलाच्या भूमिकेच्या पाठीशी आहे असं जाहीर करतो.
तुम्ही तुम्ही साहेब आम्हाला आता ते आमचे मनोज दादा लढाले, घरोघरी आहेत, जवळपास एक वर्ष झालं दादा.
करेल करेल. कसं आहे आता दो नाही दीड एक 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 दीड वर्षापासून जरांगे पाटील आपले झगडत आहेत, नाही अशातला आणखी न्याय मिळाला नाही.
सत्ताधारी पक्षाचे कुठं कुठं म्हणजे वंचित करा. नाही नाही
आता तर तीन महिने झाले आम्ही खासदार आहोत, आम्हाला वेळ द्या ना बाबा.
हो
आम्ही आम्ही तुमच्या मताशी सहमत आहोत, हे आरक्षण मिळालं पाहिजे, नाही अशातला भाग नाही,
तुम्हाला आरक्षण देतो आम्ही. तुमचं आम्हाला जर आरक्षण आता तुम्ही सत्ताधारी पक्षाने जर मागितलं, तुम्ही जर पाठिंबा दिला, इथून जरी समोर तुम्ही काम केले आम्हाला आरक्षणापासून जर वंचित ठेवल्या तर आम्ही तुमच्या पाठिंबा. आणि तुम्ही जर आता इथून मोरे आरक्षण भेटल आणि भेटावंच लागते.
भेटावं शकतो.
हा सर, तुम्ही संघ राहा, आम्ही तुमच्या कोय आधारावर हा
आम्ही सांगालो ना, मी जरांगे पाटलाच्या पाठीशी, त्यांच्या भूमिकेची पाठीशी आहे.
मग आम्ही तुमच्या कवाय विषयी तुमचं आम्हाला
बिलकुल
नाही,
आरक्षण भेटावं सर. आम्ही तुमच्या
बिलकुल
मीडिया समोर
तालुक्या भोकर तालुक्यामध्ये वन साईड तुम्हाला कसं निवडून दिले, इथून नाही समोर निवडून द्या सर.
बिलकुल बिलकुल चला बिलकुल वेळ लागेल.
कोणता उमेदवार राहू द्या सर,
काय काय काय
आमचं म्हणणं एकच आहे.
त्याला आम्ही इमानदारीनं
तुमच्या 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 मताशी मी सहमत आहे.
आमचं म्हणणं एकच आहे, लोकांमधून जर कम्युनिस्ट करायचं असेल तर तुम्ही मीडिया समोर व केंद्रात हो, तुम्ही मराठा समाजाचं आरक्षणाचं मांडा,
हो,
मांडा.
तुम्हाला सोपं जाते, कारण की तुम्ही एकही शब्द मांडले नाही,
मान्य मान्य.
हा साहेब,
तुम्हाला विरोध करायला येतो थोडा थोडा.
कुठं कुठं मानला नाही? मला एक सांगा, मला मानला नाही तुम्ही. एक एक मिनिट, तुम्हाला लोकसभेची प्रक्रिया माहित आहे का? शेवटी बोलण्याचा प्रश्न आम्ही दिला, प्रश्न मान्य करण्याचा त्याला ठिकाणी वेळ देण्याचा अधिकार सभापतीला. पाचशे खासदार आहेत त्या ठिकाणी, पाचशे मधून रोज दहा वीस लोकांना त्या ठिकाणी बोलायला संधी देऊ. दोन मिनिट आणि त्याच्यात वेळ दिला पाहिजे ना. आम्ही मागणी केली, मी तुम्हाला सभापतीला मागणी केलेलं पत्र माझ्याकडे आहे, ते केव्हाही द्यायला तयार.
जर तुम्ही फक्त इथून समोर सपोर्ट करा समाजाला आरक्षण
हा हा हो
नाही की नाही,
आणि आम्हाला आरक्षण
बाबा, एक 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 मिनिट, नाही नाही, एवढं एवढा मोठा कार्यक्रम गावी घेतला की मग आणखीन काय पाहिजे आरसा देऊन?
तुम्ही जेवढी तुम्ही जेवढी वरी ताकदीने बोलता तेवढं या अकरा उमेदवार आहेत ना बारा, त्या
तुम्हाला सर तुम्ही वडील
बिलकुल
उमेदवाराला ताकद आणि जास्त
लोकसभेमध्ये आहे.
बिलकुल, या उमेदवाराला ताकद तुमच्या मताशी मी सहमत आहे.
आम्ही आम्ही हा मग तुम्ही जो
बिलकुल बिलकुल
आज आमचे दादा दादा
समोर बोलत ना तेवढ्या उमेदवार उमेदवार.
बिलकुल बिलकुल, काय हरकत काय हरकत काय काय समाज असं आहे, अनेक समाजाने त्या ठिकाणी मागण्या केल्या नाही अशातला भाग नाही, पण सरकार आणखीन कसं काही वर्गीकरण केलं नाही, दिलं नाही, तेवढं पाच वर्ष काढली.
काही ना काय केले. सोबत राहा आम्ही.
धनगर समाजाला काय म्हणलं होतं? पहिल्या कॅबिनेटमध्ये आम्ही निर्णय घेऊ. आता किती कॅबिनेट झाले ते बघ, <laughs> दहा वर्ष गेले, आणखीन त्यांना न्याय नाही. असेल ती समाजाची मागणी आहे आणि कोण्याही समाजाचा असेल त्या ठिकाणी भलं झालं पाहिजे या मताचा मी नाही, आणि प्रत्येकाला हक्क आहे त्या ठिकाणी मागण्या समाजाचा.
त्याबद्दल निश्चित मी तुमच्या मराठा समाजाच्या पाठीशी आहे, नाही अशातला बाजूने आपल्या मागण्याचं समर्थन करतो. आता या ठिकाणी ही रणधुमाळी चालत असताना, निवडणुकी प्रक्रिया चालत असताना मला सुद्धा खासदार होण्यासाठी जरांगे पाटलांचं पाठबळ मिळालं. मला मी सांगतो ना, नाही अशातला भाग नाही दिलं ना, काही ठिकाणी मला आता फायदा झाला नाही अशातला भाग. असेच त्या येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं आपल्याला मुख्यची लोक किती आले? बरोबर बढ्या बढ्या किनारकर पाटलाचा हात वरी व्हायला
दोन्ही करतो.
आपण जमलो. आता याच्यापेक्षा चार पट कार्यकर्ते आपल्याला जमा करावं लागणार. बरोबर नाही, पदाधिकारी आहेत, लोक बी आहेत, पदाधिकारी येणार म्हणलं.
पदाधिकारी तेवढेच.
खरं म्हणजे आता ही लढाई तुम्ही असाल का मी असेल स्वतः, हे तुमच्या आमच्या अस्मितेची लढाई. इथं बाजी मारले पूर्ण महाराष्ट्रात डंका वाजलेला असतो. लोकसभेच्या निमित्तानं वाजलाच, दोन महाशक्ती एकत्र येऊन या मतदारसंघामध्ये काही घडलं नाही आणि दाखवून दिलं लोक आणि लोकांच्या मनामध्ये राग आहे.
काही घडणार नाही.
अहो, ज्या लोकांनी तुम्हाला एवढं साठ वर्ष मुलाप्रमाणे पोसलं, तुम्ही एका पाच मिनिटामध्ये तुम्ही काय मी काय कार्यकर्ते सोडून देऊन तुम्ही पळाला. मी तर मागे म्हणलं भोकरच्या सभेमध्ये, तुम्हाला भीती कसली होती, भीती कसली होती? अहो, तुम्ही जेलमध्ये गेला असता तर लोक जेलमधून निवडून दिले असते, अशी परिस्थिती आहे. उदाहरण आहे, साधा गंगाखेडचा आमदार रत्नाकर गुट्टे, मुंबईचा आमदार जेलमधून निवडून आले. अहो, त्यांच्यापेक्षा तर हजारो पटीने काम केलेले लोकांचा प्रेमाचा सागर तुमच्या पाठीशी. पण या भावने कदर केलेल्या लोकांची भावना तुम्ही ओळखली नाही. आता तुमचा स्वार्थ कुठं दडला होता तो आम्हाला माहिती नाही.
पण या कार्यकर्त्याला वाऱ्यावर ठेवलं दुःख आहे, हे अत्यंत महत्वाचं. हरकत नाही. इथं बसलेला एक एक कार्यकर्ता मी सगळ्यांना हात जोडून विनंती करतो, काही आमिष येतील. आता चालू झाले दौरे, काय झालं, काय चुकलं, काय पाहिजे, काय खाता, हे चालू आहे तिथं.
जवळचे.
पण मला एक म्हणायचं आहे, एक दिवस कोणाचं खाल्ल्यानं नाही ना, आपल्याला आपली रोजची चटणी भाकर आपल्याला खावं लागतं. आपण चटणी भाकरीची माणसं, कुणाची पुरणपोळी नको, कुणाचं मसाल्याचं जेवण नको, ही हिंमत आपण राखून ठेवली पाहिजे. आणि काही प्रसंग राहू द्या, काही भेद भयाचं कारण नाही. पहिला वादा मी करतो, तुमचा खासदार म्हणून. पुण्यावर अन्याय जर होत असेल त्या ठिकाणी दादा तुम्ही मला फोन करा, येऊन उभा राहण्याची ताकद माझ्यामध्ये. मी जरूर जरूर कोणी खात नाही. हे सगळे भित्री लोक आहेत, भित्री. तुम्ही काठी आपल्या फोडून जाणारे माणसं आहेत. माहित आहे. त्यांचे जे बाकीचे चेले आहेत आजूबाजूचे, रोज फिरायलाच नाही आहे. कोणी असतील आता आपण एक कुठं आहे, कोणी दाढीवाला आहे, कोणी टकलेवाला आहे, आणखी कोणी कसला आहे, कोणी कसला आहे. होय. आता काल बघितलं आपण काही या भागामध्ये फिरत असताना काही मंडळीला रोखण्याचं काम, गावात प्रवेश नाही दिला, लोकांमध्ये राग आहे. जरूर तो राग येणाऱ्या काळामध्ये या निवडणुकीच्या दृष्टीने आपल्याला काढावा लागणार. आणि कुणाचं कसलंही काम असेल, तहसील असेल, पोलीस स्टेशन असेल, अधिकारी काही कोणाच्या बापाचे बांधलेले नाही. तुम्ही फोन करा, कोण पोलीसवाला असेल, तहसीलदार असेल, आणखी कुठला अधिकारी असेल, त्याला जबाब विचारण्याचा अधिकार मला आहे. मी विचार तुमच्या माध्यमातून.
आता येणाऱ्या काळामध्ये ती बारा तारीख जाऊ द्या, आमचे पक्षाध्यक्ष आपले नाना पटोले वगैरे येणार आहेत. एक संयुक्तिक तीन तालुक्याची बैठक तहसीलदार, डेप्युटी कलेक्टर आणि बीडीओ आणि नगरपालिकेचे पदाधिकारी, अधिकारी, शिओ यांची बैठक मी लावणार आहे. काही लोकांना गावात त्रास होतोय, काही लोकांचे मला फोन येते, काही लोकांचं घर तोडफोडचं प्रकरण आहे, काही लोकांचा बांधकामाचा प्रश्न आहे, काही भागामध्ये पाण्याचा प्रश्न आहे. या दृष्टीने आपण बैठक लावू. पण एक आज जी तुम्ही युनिटी दाखवली ती कायम ठेवावं लागणार आहे. त्यांच्याशी बदनाम मी माझ्या सहित हात वरून करून आणि तुम्ही बी करा सगळ्यांनी. बिलकुल
पक्षाचा
नाही काय मी नाही, आपण शपथ घेण्यापेक्षा अंतकरणातून किती यावं.
चव्हाण साहेब
काय आता काही लोक आता बघ शपथ घेतली आमच्याकडून, आता काय करू, आज शपथ घेतली उद्या तिकडे दिसले. ते होऊ नये, त्याच्या त्याच्याकरता अंतकरणातून मोकळं पाहिजे, त्याला अंतकरण गावा दिलं पाहिजे. नाही अशातला बघा.
आम्ही बेजार होईल
नाही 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 बेजार होणार, मी तुमच्या पाठीशी आहे.
इकडं.
नाही नाही, एवढ्या याच्यामध्ये आम्हालाही तुम्हाला सांगितलं, मागे सांगितलं, आम्हालाही बोलली होतं, नाही म्हणजे नाही, आम्ही गेलोच. काय करता जायचं, आम्हाला पटल्या नाही गोष्टी, आम्ही नाकारलं. तसं तुम्हालाही पटल्या नाही म्हणून तुम्ही मला या निवडणुकीमध्ये खासदार निवडून दिलं. हा, असे काही गोष्टी, पण अजिबात कुठला भियाचं कारण नाही. आपले पास लाटे को लाटे डरने का डर नाही. कोण महिन्याला येऊ येऊ द्या ना, आपल्याला काय मारायला जायचं ते. लोकशाही पद्धतीने ही निवडणूक लढवायची. एवढी आपल्याला या ठिकाणी ताकद तुम्हाला आम्हाला दाखवावं लागणार. आणि या इथे जमलेले सगळे उमेदवार आहेत, त्यांना सुद्धा मी विनंती करतो, आता ही फाटाफूट होऊ द्यायची नाही बाळासाहेब. जेवढी तुम्ही लोकांपुढे बघितले, आता उद्या लोकच म्हणतील तू एकटा आलास का, तेच म्हणतील. तुम्ही म्हणलं पाहिजे, तुम्ही आलं तर सगळे मिळून घ्या. एखादा कोणी गावाला गेला असेल तो भाग वेगळा, पण पाच सात तरी मिळून एकत्र झालं पाहिजे. त्याच्यामध्ये मामाची दरवाज तीच होती पवार.
गरीब माणसं बदनाम व्हायला. आता गरीब माणसाला नाव ठेवायला, यानं बघावं रात्री येऊन फुटला, त्यानं बघावं रात्री येऊन फुटला. पण आम्ही काय करायचं हे कोणी सांगणार? प्रमुख माणसं आज त्यांचे प्रमुख म्हणून आपण बसलो, पण ही जबाबदारी आपल्या सर्वांची आहे. उद्या पक्षाध्यक्ष आहेत, आपला प्रतिनिधी मी आहे. जे काय आपण पक्ष पुढे आपण निवेदन देऊ, पक्ष याची दखल घेणार आहे. येणाऱ्या काळामध्ये आपण पक्ष जो काही निर्णय देऊ निश्चित. कसं आहे, बारा मागले एकाचा फायदा होणार नाही अशातला भाग, पण आपली तयारी न होता या ठिकाणी झाली पाहिजे हे मला म्हणायचं. भीतीचं काही कारण नाही. तुम्ही जे एवढे टाईट राहिलात ना, त्यांची हिंमत नाही गावात यायची. गावात येऊ शकणार, पण आपला धंदा टाईट पाहिजे. ती भूमिका आपण ठेवा. आपल्या सुखादुखामध्ये मी सदैव आपला पाठीशी राहील. आपला अधिक वेळ घेणार नाही, बराच वेळ झाला. पण आज त्या भोकर विधानसभेच्या निमित्तानं हे आज रणसिंग आपण येणाऱ्या विधानसभेचं फुंकलं गणपती मंदिर आणि महादेवाच्या साक्षी. आता ह्या भाग कार्यक्रमात आमच्या महिला भगिनी आहेत, त्यांना कसं सामावून घ्यायचं, त्यांना सुद्धा घेतलं पाहिजे ना. पन्नास टक्के ते आहेत. होय बाबा, त्यांचं त्यांना एक गाडी घेऊन काय व्यवस्था करायची सर्व केली का? वा वा, नाही नाही केलं पाहिजे. आपल्याला प्रचार करायचे असते. जो कोणी येईल काँग्रेसचा येईल, जो कोणी मत मागेल हाताला मागेल, काँग्रेस पक्षाला मागेल. नाव तर आज काही डिक्लेअर नाही. आम्ही काँग्रेस पक्षाचे पाईक, काँग्रेस पक्षाला मतदान करा, हाताला मतदान करा, ते आम्हाला या ठिकाणी घोषित करावं लागणार, मतदान करावं लागणार नाही अशातला भाग. असे आपण या ठिकाणी सगळे जमलात. अधिक काही बोलायचं नंतर बोलू, जशा तसं आपल्याला बोलता येईल. ऍडव्हान्स मध्ये काही बोलणं चुकतं, आपल्याला कृतीतून करून दाखवायचंय. जसं लोकसभेला करून दाखवलं तसं यावेळेस विधानसभेला कृतीतून करून दाखवणं गरजेचं आहे. तरच या ठिकाणी आपला विजय झाला असं आपल्याला म्हणता येईल. एवढंच या ठिकाणी बोलतो आणि आपण इथं आलात, आमचे दोन शब्द ऐकून घेतात त्याबद्दल आपल्या सर्वांचे आभार मानून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय भारत. बोला मामा, बोला.